नमस्कार मंडळी, चला बनवूयात आज नाश्त्यासाठी गव्हाच्या पिठापासूनचा झटपट होणारा पौष्टिक पदार्थ. इथे मी कप घेतलेला आहे. चहाचा कप सगळ्यांच्या घरामध्ये असतो, त्यामुळे मी चहाचा कप इथं वापरत आहे. तुम्ही त्याऐवजी एखादी वाटी किंवा मेजरिंग कप असेल तर ते सेट करून घेऊ शकता. तर इथे मी 1 कप गव्हाचं पीठ हे न चाळता घेतलेलं आहे. आता हे पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि त्याच कपने अर्धा कप रवा घ्यायचा आहे. जो रवा आपण ज्यापासून नॉर्मली घरामध्ये उपीट बनवतो तो रवा इथे मी वापरलेला आहे. रव्याला भाजून वगैरे घ्यायचं नाही. त्यानंतर त्याच कपने अर्धा कप बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ देखील मी न चाळता घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा कप दही टाकून घेऊयात. दही जास्त आंबट असेल तर तुम्ही त्याची क्वांटिटी थोडीशी कमी करू शकता, म्हणजे आंबट दही इथं वापरू नका. त्यानंतर त्याच कपने 1 कप पाणी मी आधी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला करेक्ट पाण्याचं मेजरमेंट इथं मी सांगते. आता हे पाणी टाकून घेतल्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. त्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची बनते. तर ही दाट कन्सिस्टन्सी आहे, आपल्याला अशी नको हवी आहे, त्यामुळे मी यामध्ये अजून अर्धा कप पाणी टाकून घेत आहे. जास्तीचं पाणी टाकू नका, फक्त इथं 1.5 कपच पाणी वापरायचं आहे आणि ते देखील टप्प्याटप्प्याने वापरून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा 2 मिनिटे मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात आणि त्यानंतरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची हवी आहे. आता हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि गव्हाचं पीठ रवा असल्यामुळे याला आपण 15 मिनिटे भिजत ठेवूयात. वेळ असेल तर अर्धा तास ठेवू शकता, नसेल तर 15 मिनिटे तर नक्कीच ठेवा. त्यानंतर इथे मी पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी, जिरा, कढीपत्ता, कांदा आणि हिरवी मिरची यांची फोडणी करून घ्यायची. कांदा थोडासा गुलाबी रंगावर येईपर्यंत परतवून घेऊयात. त्यानंतर यामध्ये हळद आणि मीठ, उकडलेले बटाटे, चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. आणि इथे माझ्याजवळ आमचूर पावडर नव्हती, त्यामुळे मी पाव लिंबाचा रस यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटे छान एकजीव होईपर्यंत आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण मसाला बटाटा भाजी बनवत आहोत, अगदी पटकन बनवून तयार होते. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी देऊ शकता किंवा तुमच्या सगळ्यांच्या नाश्त्यासाठी ही रेसिपी बनवू शकता, अगदी पटकन होते. इथे मसाला बटाटा भाजी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि ही बाजूला ठेवून देऊयात. आता मिश्रण देखील आपलं भिजत ठेवत जवळजवळ 15-20 मिनिटे झालेली आहेत. यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा इनो टाकून घेऊयात. तुम्ही इनोऐवजी खाण्याचा सोडा देखील इथे वापरू शकता. इथं छान असं 2 ते 3 मिनिटे मिक्स करून घेऊयात, म्हणजे बॅटर एकदम हलकं फुलकं होतं.
छान बेटर मिक्स झालेलं आहे, अगदी हलकं फुलकं बनलेलं आहे आणि परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता गॅसवरती डोस्याचा तवा ठेवून घ्यायचा आहे. डोसा बनवताना मी नेहमी तुम्हाला ही टिप्स सांगते की तव्याला आधी मोठ्या फ्लेमवरती छान गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि त्यानंतर पाण्याचा शिंतोडा देऊन एखाद्या कॉटनच्या कपड्याने तवा छान व्यवस्थित पुसून घ्यायचा, म्हणजे अगदी तव्याचं टेम्परेचर व्यवस्थित मेंटेन होतं. त्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि जे मिश्रण आपण बनवलेलं होतं त्यातले 2 चमचे मिश्रण यावरती घेऊन हलक्या हाताने पसरवून घ्यायचं किंवा तुम्हाला जितपत मोठा डोसा हवा आहे त्यानुसार मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम किंवा मोठी करायची. तर तुम्ही इथं बघू शकता छान मिश्रणाला जाळी पडलेली आहे, अगदी मस्त असे डोसे याचे बनत आहेत. आता तुम्हाला जसं डोसा हवा आहे त्यानुसार तुम्ही भाजून घेऊ शकता. कुरकुरीत हवा असेल तर लो फ्लेमवरती भाजून घ्या आणि तुम्हाला मऊ डोसा हवा असेल तर मीडियम किंवा मोठ्या फ्लेमवरती भाजून घ्या. डोसा जसा भाजत जाईल तसे याचे कडे निघून येतात, बघू शकता तुम्ही. तुम्ही तेल, तूप, बटर जे तुम्हाला आवडतं ते लावून छान असं भाजून घेऊ शकता. मस्त इथं डोसा बनवून तयार झालेला आहे. अगदी कुरकुरीत हा डोसा मी बनवून घेतलेला आहे. काढून घेऊयात आणि दुसरे डोसे देखील बनवून घेऊयात. आता दुसरा डोसा थोडासा मी मऊ बनवलेला आहे. तर छान कुरकुरीत डोसा बनवून तयार झालेला आहे. दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेऊयात. गरज नाही पण तुम्हाला जर वाटत असेल तर दुसऱ्या बाजूने देखील तुम्ही भाजून घेऊ शकता. गव्हाच्या पिठापासून अगदी पटकन तुम्ही सकाळच्या नाश्त्याला ही रेसिपी बनवू शकता. अगदी घरातल्या मोजक्या सामानात बनवून तयार होते आणि मेन म्हणजे डाळ तांदूळ भिजवण्याची झंझट नाही, काही नाही. पटकन अर्धा तासात तुम्ही हा डोसा बनवून तयार करू शकता. आता दुसरा डोसा बनवताना देखील तव्याला थोडंसं पाणी टाकून पुसून घ्यायचं आहे. फक्त 2 ते 3 डोसे बनवताना ही प्रोसेस रिपीट करा, त्यानंतर नाही केली तरी चालेल. आणि पुन्हा यावरती मिश्रण टाकून डोसा छान परतवून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरती भाजून घेऊयात तेल लावून आणि त्यानंतर जे आपण मसाला बटाटे भाजी बनवलेली होती ती यावरती ठेवून घेऊयात. आणि यावरती पुन्हा मी थोडासा मॅगी मसाला टाकून घेतलेला आहे, कारण की खाताना छान लागतं याकरता. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी स्किप केला तरीही चालेल. तर इथं आपला मस्त मसाला डोसा बनवून तयार झालेला आहे गव्हाच्या पिठापासून. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी कुठून बघता हे देखील कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर Karishmas mejwaniला नक्कीच सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली नसेल तर डिसलाईक देखील करू शकता. खोबऱ्याच्या चटणीसोबत, बटाटा भाजीसोबत तुम्ही ही रेसिपी सर्व करू शकता. नाश्त्यासाठी सगळ्यांना नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा, सगळ्यांना नक्की आवडेल. आणि अशाच भरपूर साऱ्या नाश्त्याच्या रेसिपी माझ्या चॅनलवरती अपलोड आहेत. 7 दिवसाच्या 7 नाश्त्याच्या रेसिपी, मुलांच्या डब्यासाठी 7 दिवसाच्या रेसिपी ज्यावरती मिलियन्समध्ये व्ह्यूज आहेत त्या देखील नक्कीच पहा आणि आपल्या गरजू मैत्रिणीसोबत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडला नसेल तर डिसलाईक देखील करू शकता. धन्यवाद.